अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आता रामनवमी उद्या आहे, तर रामनवमीसाठी काय उपाय करायचा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर कसं सध्याच्या धकाधकीच्या युगामध्ये आपण काय खातो, किती खातो हे पण आपल्याला माहीत नाही आणि मग आपल्याला दवाखान्यात भरपूर पैसे खर्च करावे लागतात. तुम्ही म्हणाल आम्ही रामनवमीबद्दल बोलतो आणि त्यात ह्याचा काय संबंध, खाण्याचा काय संबंध? तर तुमची शंका बरोबर आहे. आज आपण जो काही उपाय बघणार आहोत त्यांनी प्रभू श्रीरामाची कृपा आपल्यावर तर होतेच, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले आरोग्यही चांगले राहते. मंडळी, एक अत्यंत असा प्रभावशाली उपाय आहे जो शास्त्रात सांगितला आहे. तो उपाय आपण कुठे करायचा, कसा करायचा ते आपण आज जाणून घेऊया. आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि आपल्या सर्व दोषाचं परिमार्जन व्हावं यासाठी हा उपाय केला जातो. या उपायांचं नाम राम नाम ग्रहण व्रत. ह्या उपायाला आपण काय म्हणतो तर राम नाम ग्रहण व्रत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हे व्रत तुम्ही रामनवमीपासून सुरू करू शकता. ह्या व्रतामध्ये कुठल्याही पदार्थाचे सेवन किंवा पिण्यापूर्वी, आपण काही खाण्यापूर्वी रामनामाचा उच्चार केला जातो. आहे की नाही अगदी सोपं? ते रामनाम घेण्यासाठी म्हणूनच घ्यायचं नाही, नाहीतर काही लोक दिवसातून 1000 वेळा रामनाम घेतात, पण प्रत्येक वेळी रामनाम घेताना प्रभू श्रीरामाचं स्मरणही करायचं असतं. खाण्यापिण्याच्या वेळी प्रभू श्रीरामाचं स्मरण होत असल्याने मनावर उत्कृष्ट अन्नाचे संस्कार होत असतात. अन्नातील दोषाचे निरसन होऊन अन्नातील सात्विकता वाढते आणि पवित्र वाढते. आता हा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रामनाम व्रत हे किती वर्षाचं असतं? हे व्रत 12 वर्षाचं असतं. म्हणजेच उतारवया ज्येष्ठ नागरिकांनी हे 12 महिने केलं तरी चालेल. या व्रताचा प्रारंभ कधी करावा? अर्थात ह्या व्रत तुम्ही रामनवमीपासून सुरू करू शकता आणि पुढच्या रामनवमीपर्यंत ते सुरू करावे. तर प्रत्येक वर्षी एक व्रत आपल्याला 12 वर्षे हे व्रत करायचे. 12 वर्षे म्हणजे कसं, आपल्याला जणू काही 12 वर्षाची तपस्याच करायची असते. चला तर जाणून घेऊया हे व्रत कसं करायचं. हे व्रत करण्यासाठी आपल्याला रामाची मूर्ती किंवा फोटो असायला आपल्या घरात पाहिजे. या दिवशी मंगलस्नान करून पूजेचे आवश्यक साहित्य जमवून प्रातःकाळी प्रारंभ करा. पूजेच्या साहित्यात नैवेद्याचा प्रथम वर्षी नामव्रत ग्रहणासाठी नैवेद्य काय करायचा, तर प्रथम वर्षी ही तिळाचे लाडू करायचे आणि एखाद्या फळाचा समावेश या व्रतामध्ये असावे. रामनाम ग्रहण करण्यासाठी पहिल्या वर्षी तिळाच्या लाडवाचा प्रसाद करायचा किंवा थोडा एखादा गोड नैवेद्य दाखवायचा. तर वशिष्ठ रामायण जे आहे त्यामुळे 12 रामनामाचा क्रम सांगितला आहे. तर पहिलं म्हणजे राम, श्रीराम, तुळशी त्रिभुवन राम, अहिल्या धरण राम, पतित पावन राम, जानकी जीवन राम, त्राटिका मर्दन राम, कौशल्यनंदन राम, सीतापते राम, मारुती दर्शन राम, दशरथे राम, सीता शोधन राम. रामनामाच्या दिवशी रामाचा अभिषेक करून षोडोपचारे पूजा करावी. आता रामनाम जप कसा करावे? जो काही क्रम सांगितला आहे, जसं की राम, श्रीराम, तुळशी द्रावण राम हा क्रम घ्यायचा. दररोज रामनामाचा 108 वेळा जप करायचा. फक्त रामनाम विसर्जन करावे, म्हणजे उद्यापन करावे. लाडू म्हणून प्रसाद घेतात. मौन भोजन यासारखे नियम पाळावेत. याबरोबर आपले आरोग्य नीट राहते. आवडीनिवडी, अनावश्यक अभिनिर्देश, अहंकार, अन्ननिंदा या सर्व दोषांचे निवारण झाल्यामुळे आध्यात्मिक उन्नतीही घडून येते. रामरायाची कृपा होते. तुम्हाला जर हे रामनाम व्रत समजत नसेल तर आज थोडं तुला म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगते. रामनाम व्रत ग्रहण हे व्रत रामनवमीपासून घेतले जाते. रामग्रहण व्रत हे रामनवमीपासून घेतले जाते. समजा या रामनवमीला तुम्ही संकल्प केला, सुरुवात केली, तर एक वर्ष हे आपल्याला रामनाम हे नाव घ्यायचं आहे आणि पुढल्या वर्षी हे राम हे नाव विसर्जन करून तुम्ही हे श्रीराम हे नाव घ्यायचं आहे. जे 12 नावं दिले आहेत त्यात म्हणजे 12 नावं दिलेत ना, तुम्ही प्रत्येक वर्षी एक एक रामाचं नाव घ्यायचं आहे आणि त्याचे 108 वेळा आपल्याला जप करायचे. रोज तुम्ही खाता पिता जे तुम्हाला नाम घ्यायचं आहे तेच ग्रहण करायचे. तुम्ही रामनवमीला ग्रहण केले जाते त्या रामाचा 108 वेळा रामनामाचा जप आपल्याला घ्यायचा आहे. तर हे 12 वर्षे रामनाम ग्रहण व्रत आहे. ज्येष्ठ नागरिकासाठी हे 12 महिन्याचं आहे. 12 महिन्याचं म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्ही हे वेगवेगळे नाम जे क्रमाने दिले ते घेऊ शकता. तर ह्याने काय होतं, आपण काय करतो, सतत रामनामाचं स्मरण करतो. त्याचबरोबर आपल्या आहारात हे शिस्त येते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अन्न घेताना आपण कोणाची निंदा करत नाही. रामनाम घेत असल्याने आहारातील दोष नाहीसे होतात. आपल्यामधील दोषाचं निरसन होऊन जाऊन मन शुद्ध होतं. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये सात्विक विचार येऊ लागतात. आध्यात्मिक उन्नतीसाठी हे रामनाम व्रत खूप महत्त्वाचं आहे. भक्तीमध्ये वाढ होते. एक प्रकारची 12 वर्षाची तपस्या आपल्या हातून घडते. त्याचप्रमाणे प्रभू रामकृपेचा अनुभवही आपल्याला लवकर येतो. त्यामुळे तुम्ही हे राम नाम ग्रहण व्रत अवश्य करा आणि तुमच्या मनाला रामनामाची गोडी हे लावून द्या. ह्याने काय होईल, तुमचे आरोग्य तर सुधारेल, तर तुम्हाला कुठलाही रोग ह्याने होणार नाही. कारण कसं, आपण खाता पिता हे रामनाम व्रत घेतो ना, त्यामुळे आपलं आचरण हे शुद्ध होतं, मन पवित्र होतं आणि आपला आजार हे पटकन दूर होऊन जातात. त्यामुळे रामनाम व्रत हे ग्रहण करा आणि प्रत्येक आजारापासून सुटका मिळवा. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.